नदीच्या पाण्यामुळे सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्ग बंद झालाय. राष्ट्रीय महामार्गाला अक्षरशः नदीचं स्वरूप आलंय. सीना नदीकाठच्या गावांना प्रशासनाने त्यामुळे सतर्कतेचा इशारा दिलाय. मराठवाड्यातल्या अतिवृष्टीचा मुख्यमंत्र्यांनी आज आढावा घेतला. फडणवीसांनी मराठवाड्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधला. नुकसानग्रस्तांच्या मदतीबाबत मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. सर्व अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष फील्डवर राहून काम करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. चारा टंचाई असलेल्या जिल्ह्यात चारा पुरवण्याचे आदेश दिलेले आहेत.
जनावरांकरता चाऱ्याचा पुरवठा देखील करण्याच्या संदर्भातली व्यवस्था आपण केली आहे. आपण जे 2000 कोटी रुपये ऑलरेडी रिलीज केले आहेत त्याचं वाटप देखील सुरू केलेलं आहे. यासोबत ज्या ठिकाणी घरांच्या मध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना तातडीचे 10,000 रुपये देणं याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. ठिकठिकाणी लोकांना किट्स राशनच्या द्यायच्या याची सुरुवात झाली आहे. अन्नधान्य याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की खालची यंत्रणा योग्य प्रकारे काम करते की नाही बघा, तुम्ही पण फील्डवर राहा.